17 नोव्हेंबरचा 10 मिनिटांचा शतपावलाचा ज्या जेवणानंतर आपण video बनवतो तो करतोय. मी टायमिंग लावतो 10 मिनिटाचं, स्टार्ट करूया. 10 मिनिटाचं टायमिंग लावलं आहे. याच्यासोबत आपण वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी माहिती सांगतो. पण आता आज जरा वेगळा विषय घेतोय. ह्या दोन गोष्टी आपण रोज करणारच आहे आणि करायच्याच आहेत प्रत्येकाला. ह्याला कारणं सांगायची नाहीत. म्हणजे काय आहे की व्यायामाला आपण कारणं सांगायची नाहीत, व्यायाम सुरुवात करायचा आहे. ह्याच्या पलीकडे काय आहे की आपल्याला कितीतरी म्हणजे व्याधी म्हणा, बऱ्याच गोष्टी आहेत की आपण शरीराकडे कधी बघितलं नाही. तुमचं वजन कमी आहे, तुम्ही स्लिम फिट आहात, पण तुम्हाला सायटिका झाल्या, काय म्हणतो बघा, सायटिका झाली असेल तर तुम्ही काय करणार? ज्यांना सायटिका झाल्या त्यांना विचारा, ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांना विचारा, ज्यांना शोल्डरचा त्रास आहे त्यांना विचारा, म्हणजे आणि ज्यांना मानाचा त्रास आहे त्यांना विचारा. ह्याच्या पलीकडे व्यायामाचे खूप फायदे आहेत. पोट कमी कराय आणि वजन कमी कराय आपण 100% ते करणारच आहे. व्यायाम केल्यानंतर पोट आणि वजन कमी होणार नाही असं आहे का? कारण कॅलरीज बर्न झाल्या. त्याच्यामध्ये फक्त पोटात काय घातलं दिवसभरात, कार्ब घातल्या, कॅलरीज घातल्या, fat घातल्या का प्रोटीन आणि फायबरयुक्त आहार दिला, हे महत्त्वाचं आहे. मग हे रोज सांगतोय आता आपण. पण ह्याच्या पलीकडे पण आपल्याला पुढच्या 2-3 वर्षानं, 5 वर्षानं, 10 वर्षानं तरुण दिसायचं असेल तरी व्यायामाची गरज आहे. हे सगळा अट्टहास कशासाठी करतोय? पुढचं भविष्य आपल्याला चांगलं राहावं म्हणून. हे सगळ्यांच्या लक्षात येतं आहे. नवीन लोकांसाठी आपण जेवण झालं की लगेच बसतो किंवा झोपतो आणि ते फॅटमध्ये जातं, म्हणून हा रात्रीचा शतपावलांचा video बनवला जातो. आणि सोबत सगळ्यांनीच संपूर्ण कुटुंब आपल्यासोबत घ्या, कुटुंबाला पण शतपावलांची सवय लावा की जेणेकरून मुलांनी सुद्धा मोबाईल घेऊन काहीतरी बघत बसण्यापेक्षा हे केलेलं भारी, एवढीच काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे हा video बनवला जातो. शारीरिक हालचाली असणं खूप गरजेचं आहे. हालचाली करूया, healthy राहूया, फिट राहूया. पण हे मी नुसतं सांगून ऐकून उपयोग आहे? तुम्ही केलं पाहिजे, ॲक्शन घेतली पाहिजे. तुम्ही फक्त एक पाऊल उचला. कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायचीच. ह्याचा काय साईड इफेक्ट होणार आहे तुम्हाला सांगा. आपणाला काय, तुम्ही व्यायाम केल्यानंतर तुम्ही मरणार नाही हा विषय नाही. प्रत्येकाला जन्म आहे तिथं मृत्यू आहे, पण जे आहे ते आयुष्यात चांगल्या पद्धतीने जगायचं आहे, हा गोल धरा. आणि सिक्स पॅक पाहिजे असं काय नाही. सिक्स पॅक पाहिजे, सिक्स पॅकवाल्यांचा रोल वेगळा आहे, तो त्यांचा डाएट प्लॅन हे एकदम वेगळा आहे. आपण आपल्या घरातलं काहीही बंद करत बसू नका. ते स्पर्धेसाठी ते असतो वेगळा त्यांचं हे फोकस. तुम्ही काय स्पर्धा खेळणार आहेत का? मग वजन कमी करताय, पोट कमी करताय, लगेच तुम्ही काही पण पथ्य पाळत बसू नका. पूर्ण घरातलं सगळं खायचं आहे पण प्रमाणात खायचं आहे. चहा प्यायचा आहे, हो प्यायचा आहे, पण प्रमाणात प्यायचा. साखर प्रमाणात घ्यायची. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत. आणि खायचं काय आहे तर प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त.
जेवणामध्ये प्रोटीन काय असावं? भाकरी पाहिजे, भात पाहिजे, चपाती पाहिजे, त्याच्याबरोबर हे प्रमाणात पाहिजे. त्याच्याबरोबर आपल्याला प्रोटीनसाठी जर तुम्ही चिकन, अंडे, मांस खात असाल तर रस्सा कमी, स्पायसी कमी, तेलकट कमी, मसालेदार कमी, हे काय करायचं आहे. आणि सेम हे खातच नाही आपण तर सर्व प्रकारची कडधान्य आले, मग त्याच्यामध्ये मूग, मटकी, चवळी, राजमा जेवढे काय कडधान्य आहेत ते सर्व कडधान्यांचा समावेश होतो. त्या प्रत्येक कडधान्यामध्ये कुठल्या तर कडधान्यामध्ये 24 ग्रॅम आहे, 100 ग्रॅमला 24 ग्रॅम प्रोटीन आहे, कुठल्या तर 22 आहे, कुठल्या 23 आहे, काहीमध्ये 19 आहे, कमी जास्त असू शकतं, असू द्या, पण त्यातले प्रत्येक गुणधर्म आपल्या शरीराला लागतात. रोज एकच खाऊ नका, रोज वेगवेगळं घ्या, कधीतरी एकदम मिक्समध्ये सगळं घ्या. हे कडधान्य झालं. तशाच डाळीचं पण सेमच आहे, डाळीमधून पण प्रोटीन मिळणार आहे, पण ते 9 ॲमिनो ॲसिड कमी असतात. मग ते भात, भाकरी, चपाती ह्याच्यातलं कार्ब आणि ह्याच्यातलं जे ॲमिनो ॲसिड कमी आहेत एकत्रितरित्या खाल्ल्यानंतर ते पूर्ण संपूर्णपणे प्रोटीनयुक्त होतं. ह्याच्यावर लिंबू पिळून घ्या जरा. आता झालं, ह्याच्यामध्ये पण आपलं काय पाहिजे आहे, पाणी पाहिजे दिवसभरात 3-3.5 लिटर पाणी प्यायचं आहे. प्रोटीनयुक्त झाल्यानंतर आहार प्रोटीनयुक्त पाहिजेच. हे कडधान्य डाळी झाली त्या, ताक, दूध, दहीसुद्धा हे सुद्धा आपल्याला गरजेचं आहे, पण त्यात साखर घालायची नाही. नंतर दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी व्यायाम कराच, थोडा थोडा का होईना करा. दिवसभरामध्ये एक तास झाला की एखादा मिनिट वेळ काढा, काहीतरी ॲक्टिव्हिटी करा, काहीतरी करा. खुर्ची सोडा, बसल्या जागा सोडा. आता आजपासून नवीन जेवायला बसताना काही जण खुर्ची बसत असतील, डायनिंग टेबलवर बसत असतील तर खाली बसण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांसाठी नाही, आपले सर्व बाकी शेतकरी बांधव सर्वसामान्य आहेत ते खालीच बसतात, तरी पण सांगतोय लहान लहान गोष्टींचा वापर करूया की त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लक्षात पण येणार नाही तुम्ही काय काय करायला लागला, इतकं चेंजेस होत जातील. जेवण झालं की शतपावली झाली, शतपावली झाल्यानंतर परत बसताना खाली तिथं वज्रासनात बसा, तिथं खाली वज्रासनात बसून घ्या. सगळ्यात काय आहे की तुम्हाला हालचाली झाल्या पाहिजेत. आता सगळे म्हणतात 80% डाएट, 20% व्यायाम. अहो व्यायामच काय होत नाही, हालचालीच काय होत नाहीत. थोड्या थोड्या व्यायाम हालचाली केल्या पाहिजेत. आहार योग्य आहे, बरोबर आहे, 80% व्यायाम, पण आपल्याला हालचाली होतच नाहीत, त्याच्याकडे बघितलं पाहिजे. प्रत्येक काही ना काही तर तुम्ही फोनवर बोलताय, उभा राहा, उठा, चाला, फोनवर बोला. ही एका दिवसाची म्हणजे ही नाही, ह्याला सवय लावून घेणं लय महत्त्वाचं आहे. म्हणून मी तरी बऱ्यापैकी सातत्यानं video टाकत असतोय, पण तुम्ही सुद्धा स्वतःहून ॲक्शन घ्या. आपल्याला आपलं आरोग्य सुधरवायचं आहे, बिघडवायचं नाही. बिघडवायला कारण लागत नाही. फोन घेऊन बसला कशी कधी तास, अर्धा तास, 2 तास गेला कळणार पण नाही.
आणि सुधारायचं आहे तर एक कॉलाला उभा राहावा, उठा, चाला, फोनवर बोला. हे सुधरवणं म्हणजे ह्याला सवयी जाणून बुजून लावल्या पाहिजे अगोदर. म्हणतात ना, कोणती गोष्ट जर एखादी सवय लागायची असेल तर कमीत कमी 21 दिवस सलग करता आली पाहिजे, मग त्याची सवय ॲटोमॅटिक हळूहळू लागून जाते. तसंच हे आत्ता जे आपण व्यायामात चालू आहे, हे रोज सकाळी 10 मिनिटाचा व्यायाम, शतपावले हे चालू केलं आपण. आणि बाकीच्या लहान मुलांचं सुद्धा आता आपण व्यायामाचे video अपलोड करणार आहोत. फक्त काय करा तुम्ही, संपूर्ण कुटुंबाला निदान शतपावलीच्या निमित्तानं जर एकत्र आणा. बराच वेळ तुमचा हा जो वाचणारा वेळ आहे तो काही म्हणजे तुम्ही एकत्र आणणारा वेळ आहे, तुमचं कुटुंब एकत्र येईल आणि काहीतरी लोकांना कळेल, घरातल्यांना सुद्धा, आमच्या माता भगिनी गृहिणींना, की नक्की आहारात काय पाहिजे. मुलांना सुद्धा प्रोटीनयुक्त आहार पाहिजे, पण घरचा. मग बऱ्याच वेळा काय होतं, आपण उदाहरणार्थ बघा, लहान मुलांना हे देतो पीनट बटर, मग गुळ शेंगदाणा आहेत ना आपल्या घरात, त्याचं प्रमाणात द्या, ते पण द्या. बऱ्याच गोष्टी आहेत ह्या किरकोळ. मग ते आपण परत आता आम्ही विक्रीला ठेवतोय. मी काय म्हणतोय बघा, आपल्या शोरूममध्ये, आपल्या जिममध्ये सुद्धा पीनट बटर विक्रीला आहे. मी असं म्हणत नाही की नाही, पण जे खातच नाही त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून ठेवलं आहे. पण ह्या गोष्टीसुद्धा आहेत. हे कोणी केलं पाहिजे? पालकांनी जनजागृती म्हणजे स्वतःच्या ह्याच्यामध्ये केलं पाहिजे. जर आपण घरात एखादा बिस्किटचा पुडा ठेवला तर ती मुलं बिस्किट मागणार. तेच जर वाटी किंवा एखादी काचाची बरणी किंवा ती ओपन दिसावी त्या मुलांना, गुळाचा खडा आणि शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे किंवा कच्चे पण झाले, ते दिसल्यानंतर ते तोंडात घालतील, खातीलच ना. अशा प्रोसेस काय करायला पाहिजे. त्यांच्याबरोबर आपलंसुद्धा आता प्रोटीन झालं, फायबरयुक्त काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, जे काही ग्रीन सॅलड आहे ते खायचं आहे. पोट कमी करणं, वजन कमी करणं सोपं आहे, पण ज्यावेळेस मी सगळं सांगतो, 100पैकी 100 लोकांना हे सगळ्यांना एकसारखं मानवत नसतं. काहींना वेगळे गुणधर्म येऊ शकतात, काहींना वेगळे. म्हणजे जर मी एखादं सांगलं की भाकरी खाऊन चांगला रिझल्ट, सगळ्यांना चांगला रिझल्ट येतो, शक्य नाही. 100पैकी सगळ्यांना भाकरीचा रिझल्ट येईल असं नाही. काहींना कमी येईल, काहींना जादा येईल, नंतर तुम्हाला काहींना चपातीचा रिझल्ट येईल. पण हे तुम्हाला लक्षात हळूहळू येणार आहे. आपल्या बॉडीला काय चालतं, आपल्या बॉडीला काय चालत नाही हे स्वतःला समजायला पाहिजे. हे कधी समजणार आहे? आपण जसं जसं हळूहळू लक्ष देईन तसं. पण तुम्हाला तुमच्या शरीराकडे बघता यायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि साधा आहे, काही एवढा विषय नाही. फक्त काय झालंय, weight loss कंपन्या इतक्या मार्केटमध्ये आल्या आहेत, सुट्टी देत नाहीत. मग कोण काय असं हे लक्षात घ्या, जेवढ्या काही weight loss कंपन्या आहेत व्यायाम करायला लावतात, व्यायाम करा म्हणजे घाम आपणच पाडायचा आहे. मग घरचं खाऊन घाम पाडा ना, घरचं खाऊन घाम पाडा. पुन्हा सगळं पैसे पुन्हा ज्या दिवशी तुम्ही बंद करताय सगळं पैसे पाण्यात गेलं. ट्रायल करून बघा. बऱ्याच जणांचे फोन येतात, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असे झालेले आहेत.
आपल्याला घरातलं अन्न खायचं आहे. आपल्या भागात जे उगवतं, जे पिकतं ते आपल्या शरीराला 100% मानवतं. मग आपण प्रत्येक एका एका मेनूला म्हणजे एका पदार्थाला नाव ठेवतो. उदाहरणार्थ भाताला, चहाला, बऱ्याच गोष्टींना. मग काही जण असे आहेत की चहा भरपूर पितात पण त्यांचं वजनच वाढत नाही. मग आपण त्याच्यावर काय येतो, मेटाबॉलिझम, त्याचा मेटाबॉलिझम रेटवर येतो. अशा गोष्टी आपण लगेच सांगतो. सगळ्यांचा मेटाबॉलिझम रेट चांगला राहण्यासाठी व्यायामाची गरज आहे, त्याच्यातून आपण सुधारूया. काही ना चहाच बंद केला की परत नंतर चिडचिडेपणा, चक्कर येणं, कारण पूर्वीपासून चहा पित आलेत. मग ह्या गोष्टीचा पण साईड इफेक्ट होतो. मग ते प्रमाणात यायचं आहे, पूर्णच बंद करायची काही गरज नाही. आपलं चहा बंद करा आणि दुसरं काहीतरी घ्या. त्यामुळं तुम्ही स्वतःहून लक्ष द्या स्वतःच्या शरीराकडं. आणि आपल्या अशा पद्धतीनं 10 मिनटं झालेले आहेत. लक्षात ठेवा, व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. असेच रोज video बनवू आपण आणि त्याच्यासोबत नुसता वेळ नाही घालवायचा, व्यायाम करत करत माहिती पण आपण ऐकायची आहे. धन्यवाद.